नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये राशीचक्रातली दुसरी म्हणजे वृषभ राशी मे महिना 2024 यासाठीचं मासिक राशी भविष्याची आपण माहिती घेणार आहोत. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील बिलकुल नाही. मंडळी, काय असतं, तुमच्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत, कोणत्या ग्रहाची दशा, महादशा, अंतर्दशा सुरू आहे, त्यानुसार हे बदलणारं जे गोचर भ्रमण आहे, जे राशीला फलदायक असतं, ते तुमच्या कुंडलीला मिळण्यासाठी त्याचे परिणाम अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. परंतु महत्त्वाचे काही शुभ आणि अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात. काही वेळेला शुभ मिळतात तर काही वेळेला अशुभ. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या मे महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस चंद्राचा गोचर भ्रमणाच्या नुसार आणि कोणते करायचे आध्यात्मिक उपाय शेवटच्या भागात. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पाहायला विसरू नका. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे पासून होत आहे. 14 मे 2025 पर्यंत गुरुग्रह आपल्या राशीला प्रथम स्थानातून फळ देणार आहे. काय असणार आहेत गुरुग्रहाची शुभ आणि अशुभ फळ या संपूर्ण वर्षभरासाठी मे 2024 ते मे 2025 आपल्या राशीसाठी अवश्य जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण आधीच प्रकाशित केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, तो व्हिडिओ पाहायला बिलकुल विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतो आहे हा मे महिना आपल्या वृषभ राशीसाठी. आपल्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र हा ग्रह महिन्याच्या सुरुवातीलाच मेष राशीमधून गोचर भ्रमण करणार आहे कुंडलीच्या 12व्या घरातून 19 मे पर्यंत. शिवाय शुक्र ग्रहाबरोबर रवी सुद्धा असणार आहे 14 मे पर्यंत याच 12व्या घरातून, ज्याचा लाभ जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये आहेत त्यांना अतिशय उत्तम रीतीने होताना दिसेल. तर ज्यांना आपल्या नोकरीच्या निमित्ताने परदेशात जायचं आहे त्यांनी अवश्य या काळामध्ये आपले या परदेशातल्या नोकरीचे प्रयत्न जोरकसपणे करणं फायदेशीर ठरेल. तर परदेशात स्थायिक होण्याच्या आपल्या प्रयत्नांना, जे आधीच परदेशात स्थायिक आहेत त्यांना आपल्या प्रयत्नांना यश मिळवण्यासाठी सुद्धा कालखंड अनुकूल आहे. मात्र बुधग्रह 10 मे पर्यंत लाभस्थानातून मीन राशीमधून गोचर भ्रमण करतो, ती ज्याची नीच राशी आहे. अशा वेळी आपल्या जवळच्या लोकांवर अधिक विसंबून किंवा अवलंबून राहून कुठल्याही कामाचं नियोजन मात्र करू नका, नाहीतर फसगत होईल आणि विलंब होईल. तसेच मध्यस्थांवरती अवलंबून राहून कुठलेही मोठे आर्थिक व्यवहार करू नका, फसवणूक होण्याची शक्यता मोठी आहे. या महिन्यामध्ये आर्थिक व्यवहार सांभाळून करावे लागतील आणि आपल्या दैनंदिन खर्चावरती खर्च हे नियंत्रित करावे लागतील. 19 मे नंतर प्रथम स्थानामध्ये गुरु, रवी आणि शुक्र या ग्रहांची युती आपल्या कार्यातील आणि आपल्या व्यवहारातील गती वाढवायला खूप सुंदर मदत करेल. सरकारी आर्थिक लाभ मिळवून द्यायला ही प्रथम स्थानातील रवी शुक्र ग्रहांची जी युती आहे ती आपल्याला सगळ्या बाजूने सहाय्यकारक ठरेल. 1 मे पासून पुढील वर्षभरासाठी गुरुग्रह राशीला पहिला येतो आहे, परंतु 8 मे पासून याच गुरुग्रहाचा महिनाभरासाठी अस्त होत आहे, ज्यामुळे कुठल्याही महत्त्वाच्या कामाचं नियोजन अत्यंत काटेकोरपणे करावं लागणार आहे यशस्वी होण्यासाठी. कला, क्रीडा, वाणिज्य हॉटेल व्यवसाय, हॉटेल मॅनेजमेंट, फोटोग्राफी, मार्केटिंग अशा विषयामध्ये जी आपण मंडळी काम करतायत, त्याचबरोबर finance, travels and tourism, publication, social networking, social media, नाटक, सिनेमा अशा क्षेत्रामध्ये आपण जर कार्यरत असाल तर आपल्या राशीच्या मंडळींना हा संपूर्ण महिना हा विशेष लाभाचा राहणार आहे. आपल्या कामाच्या आणि व्यवसायाच्या विस्तारासाठी आणि आर्थिक लाभासाठी सुद्धा प्रथम स्थानातील रवी आणि शुक्र ग्रहाची युती समाजातील आणि कामाच्या ठिकाणी आपल्या मानसन्मान वाढवायला खूप सुंदर मदत करेल. आपल्या व्यक्तिमत्वाची सकारात्मक बाजू या काळामध्ये लोकांसमोर आल्यामुळे आपल्या संबंधी एक आदराची भावना लोकांच्या मनात तयार व्हायला या काळातच तयार व्हायला लागेल, ज्याचा फायदा आपल्या कामाच्या व्यवसायाच्या ठिकाणी आपल्याला चांगला होताना दिसेल, ज्याला आपण गुडविल म्हणतो. हे गुडविल क्रिएट होण्याचा हा कालखंड आहे. नवीन लोक आपल्याकडे आकर्षित होऊन आपल्याशी किंवा आपल्या कार्याशी जोडण्यासाठी सुद्धा पुढे येतील. तर काही जण आपल्याबरोबर मैत्रीचा प्रस्ताव पुढे करतील. अवश्य याचा स्वीकार आपण करू शकता. नोकरीच्या ठिकाणी असलेल्या शनिग्रह हा नोकरीतील नवीन कामाच्या संधी द्यायला आपल्याला मदत करेल. तर कामाच्या निमित्ताने परदेश दौरा घडवण्याचा शुभयोग या महिन्यामध्ये आपल्याला अनुभवायला येईल, याचा अवश्य आपण लाभ घेऊ शकता. गुंतवणूक म्हणून वास्तूमध्ये गुंतवणूक करण्याची संधी जर आपण शोधत असाल, तशा विचारामध्ये असाल तर महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये ही संधी आपल्याला मिळू शकते. पंचमेश बुधग्रह 10 मे नंतर 12व्या घरात येतोय, ज्यामुळे विद्यार्थी वर्गाने आपल्या परीक्षेच्या संदर्भात खूप काळजी घेणं अपेक्षित आहे या संपूर्ण महिन्याभरात. तर प्रेमसंबंधासाठी सुद्धा बुधग्रहाचं गोचर भ्रमण हे नात्यांमध्ये जरा सांभाळून वागा अशी सूचना मात्र देत आहे. कोणत्याही प्रकारच्या गैरसमजुतीवर सबुरीने घेण्याचा सल्ला या महिन्यातला बुधग्रह आपल्या राशीला देतो आहे. अशा काळामध्ये आपला मनासारखा प्रतिसाद आपल्याला समोरच्याकडून न मिळाल्यामुळे मानसिक निराशा वाढण्याचा काही काळ मात्र असणार आहे. तेव्हा मानसिक ताणतणाव वाढणार नाहीत या सगळ्या कारणांमुळे याकडे मात्र जर आपण काटेकोर लक्ष देत आहे तर कारण घाबरण्याचं बिलकुल नाही. गुरु, शुक्र आणि रवी हे या महिन्यातील शुभ भ्रमण मात्र विवाह इच्छुक मंडळींना अनुकूल परिणाम देणारं राहील. ज्यांना विवाहाचे निर्णय या महिन्यात घ्यायचे आहेत त्यांच्यासाठी मनासारखा जोडीदार याचा शोध घेण्यासाठी यांनी अवश्य या महिन्यातील विवाहाचा निर्णय घ्यायला हरकत नाही. मात्र मंडळी, या महिन्यामध्ये गुरु आणि शुक्र या दोनही शुभग्रहांचा अस्त असल्यामुळे 8 तारखेनंतर विवाहाचा मुहूर्त मात्र नसणार आहे. सातव्या घराचा स्वामीग्रह मंगळ ग्रह संपूर्ण महिन्याभरासाठी लाभस्थानातून गोचर भ्रमण करतोय, तर गुरुग्रहाची शुभ सातवी दृष्टी याच सातव्या घरावर पडत असल्यामुळे आपल्या वैवाहिक जीवनात सुख, समाधान आणि आनंद निर्माण करणारे अनेक प्रसंग निर्माण होताना दिसतील आणि ते उपभोगायला सुद्धा मिळतील. तसेच आपल्या जोडीदाराच्या कार्यात आर्थिक लाभ आणि कार्यातील यशवृद्धी याचा योग या महिन्यात आपल्याला सुद्धा अनुभवायला मिळेल. जोडीदाराच्या अनुषंगाने आपल्या जोडीदारावर मिळून काही नवीन कार्याची किंवा व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी ही वेळ उत्तम असणार आहे. अवश्य तशा विचारात असाल तर निर्णय घेऊ शकता.
Engineering, machinery, automobile, electricity, electronic अशा क्षेत्रामध्ये व्यवसाय करत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना व्यवसायामध्ये काही नवीन बदल आणि नवीन वाढ करण्यासाठी हा महिना शुभ राहणार आहे. शेतजमीन, बांधकामाची जमीन, बांधलेलं घर, वाहन, सोनं यांच्या खरेदीसाठी हा महिना आपल्या राशीला शुभ आणि अनुकूलता दाखवतोय. आरोग्याच्या बाबतीमध्ये या महिन्यामध्ये मात्र आपल्याला उष्णतेचे आजार आणि किडनीच्या आजारांकडे जरा जास्त लक्ष द्यायचं आहे. व्हायरल इन्फेक्शनचा धोका या काळात थोडा जास्त राहील, काळजी घ्या. ज्यांना या महिन्यामध्ये संततीचा विचार करायचा आहे त्यांनी मात्र योग्य डॉक्टरी सल्ल्यानेच वागायचं आहे. मंडळी, हा एप्रिल, मे, जून महिना जो असतो हा विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे हे 3 महिने असतात. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्यामध्ये ज्या अडचणी येत आहेत नक्की त्याचं काय कारण आहे, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये खऱ्या अर्थाने आपल्याला यश आहे, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशी बरं करता आपल्याला मदत, या विषयाचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत. शिवाय विवाह संदर्भातले सुंदर व्हिडिओ आपण प्रकाशित केलेले आहेत. त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल आणि नक्की कोणतं कार्यक्षेत्र आहे आपल्याला भाग्याचं, अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं याची माहिती आपण मेसेज करून घेऊ शकता आणि नंतरच आपले अपॉइंटमेंट बुक करू शकता. कुंडली मार्गदर्शन आणि वास्तू मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने देशातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून अगदी सहज मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये हा नेहमीच दिलेला असतो. शेअर मार्केटचा विचार करता pharma, finance, IT, chemical, infra, steel, auto हे सेक्टर या महिन्यात आपल्याला फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्या मंडळींसाठी थोडी सावधानता ठेवूनच ट्रेडिंग करायचं आहे, हे विसरून चालणार नाही. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, मासिक राशी भविष्य जेव्हा आपण ऐकत असतो, आम्ही जेव्हा सांगत असतो, तेव्हा चंद्राचं गोचर भ्रमण या काळात अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. कारण चंद्र एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये, एका घरातून दुसऱ्या घरामध्ये गोचर जे भ्रमण करतो ते अत्यंत कमी दिवसाचं असतं. किती तर अगदी 2.25 दिवसाने चंद्र आपली राशी आणि घरं बदलत असतो. आणि म्हणूनच संपूर्ण महिन्यामध्ये चंद्र हा 12 घरातून 12 राशींमधून गोचर भ्रमण करतो. असं हे चंद्राचं जे भ्रमण आहे हे राशीला 6वं, 8वं किंवा 12वं असतं. तेव्हा त्या दिवसामध्ये आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी, सगळ्याच बाबतीत, आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची, आपल्या निर्णयाची.
म्हणजे या महिन्यामध्ये हे जे चंद्राचं गोचर भ्रमण आहे ते आपल्या राशीला 6वं, 8वं, 12वं असणार आहे अनुक्रमे 7, 8, 20, 21, 22, 25, 26 या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करत असाल तर प्रचंड सावधानता ठेवा, आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका आणि मानसिक शांतता पाळा. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यामध्ये असणार आहे 1 ते 6, 9 ते 19, 23, 24 आणि 27 ते 31 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाची खरेदी करणार असाल, मौल्यवान वस्तू खरेदी करणार असाल, काही महत्त्वाचे निर्णय घेणार असाल तर अवश्य या तारखांचा विचार करू शकता. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी महाविष्णूंचा अतिशय सुंदर मंत्र ओम विष्णवे नमः या मंत्राचा पाठ एक माळ अवश्य करा. महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे मात्र नित्य उपासनेमध्ये 5 पाठ सुरू ठेवा. मंडळी, ही होती आपल्या वृषभ राशीची मे 2024 या महिन्यातली संपूर्ण माहिती. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केली फार महत्त्वाची आहेत, कारण या पुस्तकामध्ये विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलन केलंय, शिवाय याचा वापर कसा करावा याचीही माहिती दिलेली आहे. चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा आणि पुस्तक आपण ऑर्डर करा. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम असा छोटेखानी ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांच्या एकाग्रता स्मरणशक्तीसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरू श्रीयंत्र अशी बरीचशी यंत्र ही अभिमंत्रित आणि सिद्ध केली जातात. अवश्य व्हॉट्सअप करून, मेसेज करून त्याची माहिती घ्या, त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा होता हा वृषभ राशीसाठी मे महिना. हा संपूर्ण महिना आपल्याला सुख समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो हीच भगवंत चरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.